तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही पाठीमागं पब्लिक बघू शकता किती आहे, ती नक्की कुणाला बघाय. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका ती म्हणजे पब्लिकचा किंग, ती म्हणजे मथुर एक हजार एक. ह्याला मित्रांनो बघाय पब्लिक किती. आणि मित्रांनो सेमी क्रमांक सात मध्ये आणि तास क्रमांक पाच मध्ये मित्रांनो गाडी पाहिली आपल्या मथुरची, मथुर आणि लाडू. आणि टॉपचं स्पीड मित्रांनो आज मोरगावमध्ये दाखवलं. आणि पुन्हा एकदा मित्रांनो दोन्ही पण नंदी फायनलसाठी पात्र ठरलेले आहेत. खूप खूप शुभेच्छा आणला. तर मित्रांनो पुढे बघा व्हिडिओ, पब्लिक किती फक्त आपल्या मथुरच्या पाठीमागं. तर बघा मित्रांनो व्हिडिओ. मथुर गटपास मित्रांनो सेमीसाठी फायनलला पात्र झालेला आहे. मथुर एक हजार एक, एक हजार एक सेमी फायनल फायनल पात्र झालाय फायनल. तर मित्रांनो तर बघा आपला मथुर फायनल साठी पात्र झालेला आहे. मथुर आणि लाडू टॉप मध्ये स्पीड घेऊन आपला मथुर सर्वांचा लाडका फायनल पात्र झालेला आहे. टॉप स्पीड मित्रांनो होतं. सेमी क्रमांक तुम्ही पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो सेमी क्रमांक सात मध्ये तास क्रमांक पाच मध्ये आपला मथुर आणि लाडू होते आणि थाटात कटपास गेलेला आहे दोघांनी पण. मथुरकडे चल, मथुरकडे.
ए, शांत होती त्याला.
तर मित्रांनो, फायनलला आपला मथुर हा राहिलेला आहे.